आज किती लोकांना नंबर दिला आज किती लोकांचा नंबर साध्या लोकांना कसं ह्या लोकांना समजून सांगून द्यायला पाहिजे असं असा प्रोसेस हां मग बरं तुमच्याकडे काय आहे का तसं तुमच्यानी लिस्ट असेल का वाटप झालेली नाही राहिली ते जेवढी लिस्ट आहेत त्याप्रमाणे त्यांना तारखा कळवा त्यांच्या मोबाईल हा आमचं काम नाही हो ते कोणा तारखे आम्ही त्याच्यात तुम्ही तुम्ही त्यांची नावं घ्या पाहिला त्या एस एम एस टाका हो